लोखंडे साहेब, त्याचप्रमाणे लोंढे नाना यांचे दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी आता उपस्थित झालेले आमचे मित्र शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवा पाटील सुराशे यांचेही दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
VIP गेटच्या समोर जे
सगळ्यांनी खाली बसून घ्या कृपया.
रईस.
उजव्या बाजूला जी मंडळी उभी आहे त्यांना सर्वांना त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचं आहे.
पाणी दे ना मला. बोल ना.
पुन्हा पुन्हा तीच विनंती, मान्यवरांच्या समोर आपण उभे आहात, आपण सगळ्यांनी मागे व्हा आणि खाली बसून घ्या.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री तानाजी पाटील आंधळे, बाजीराव ढेरेचे माजी सरपंच एरंडगाव, उमेश येवला, माननीय श्री बबनरावजी साळवे, अशोकराव काळे साहेब, सुनीताताई जगताप, भानुशेठ आघाडी अध्यक्ष देसाई साहेब, डॉक्टर जाहीर उंडाळे, भानुशेठ परदेशी, बाळासाहेब थोरात, संचालक खरेदी विक्री संघ येवला, लौकिक लोकनियुक्त सरपंच प्रदीप भाऊ कानडे, कोळपेवाडी कारखान्याचे माजी चेअरमन संभाजीराव काळे, त्याचबरोबर सरपंच ज्ञानेश्वर फुले शिरसगाव, माजी उपसरपंच भाऊसाहेब भाऊराव अंडोरे, उपसरपंच बबलू वाकचौरे, राजाभाऊ दरेकर, डॉक्टर कांबळे, डॉक्टर संकेत अक्षरे, डॉक्टर क्षत्रिय, डॉक्टर जाधव, पंकजजी पारख, धनंजय कुलकर्णी, प्रसाद पाटील नगरसूल आदी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत.
सर्वांना
या ठिकाणी महत्वाची विनंती आहे. जिजा अक्का भवर, जिजा अक्का भवरताई ज्या ठिकाणी असतील त्यांच्याकडे काही महत्वाचं साहित्य आहे, त्यांना विनंती आहे की ताबडतोब या महिलांना भेटा. वरमाईंकडे ते साहित्य आवश्यक आहे, कृपया ते साहित्य लवकरात लवकर पोच करा.
स्टेजच्या बाजूला अक्षदा घेऊन या. या निमित्ताने शंतनू पाटील, राजाभाऊ दरेकर, बाबासाहेबजी शंकरराव शिंदे, माजी उपसभापती पिंपळगाव बाजार समिती, त्याचप्रमाणे विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक
मकरंद भाऊ सोनवणे यांचाही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
सन्माननीय
सन्माननीय भागवतरावजी सोनवणे साहेब यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या निमित्ताने प्रशांतजी शिंदे, आप्पासाहेब दौंदे, योगेंद्रजी वाघ, मनोहर पाटील जावळे, कालडा शेठ उपस्थित आहे, सुनीलजी पैठणकर, काबरा शेठ, पुरुषोत्तमजी काबरा, त्याचप्रमाणे पंकज शेठ पारख, धनंजयजी कुलकर्णी, शिवाभाऊ थोरात, राधाकृष्ण आप्पा, लोंढे नाना, डोंगरे साहेब, सन्माननीय कळसकर साहेब उपस्थित आहे, गट शिक्षण अधिकारी सन्माननीय बाबा शिंदे, प्रकाशजी पाटील, सरपंच साहेब उपस्थित आहेत, त्याही सर्वांचं सहर्ष स्वागत.
सावरगावचं भूषण आदर्श शिक्षक जालना यांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सर्व
त्याचबरोबर मकरंदजी सोनवणे, भुलेगावचे माजी सरपंच कचरू पाटील रोठे, सचिन पाटील टायगर ग्रुप येवला, त्याचबरोबर अरुण कदम माजी सरपंच निळखेडे, श्रावण कदम प्रगतिशील शेतकरी, पुरुषोत्तम काबरा व्यापारी, कृष्णा पाटील बोचरे देवगाव या सर्वांचं या ठिकाणी स्वागत.
मुलीच्या आत्याबाईंना विनंती, आपण वर ओवाळणीसाठी प्रवेशद्वारावरती ताबडतोब पोहोचावं. वरराजाचं आगमन प्रवेशद्वारावर झालेलं आहे. ज्या आत्याबाईंना वर ओवाळणीचा मान असेल त्यांनी ताबडतोब.